नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण मस्त असं गावरान पद्धतीने मटणाचं कालवण बनवतोय. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे. इथं दीड किलो आपण हे मटण घेतलेलं आहे. मसाल्यासाठी इथं उभा कांदा चिरून घेतला आहे. फोडणीसाठी आपण हा बारीक कांदा चिरून घेतले दोन. इथं आपल्याला लागणारे इथं धना पावडर मी तीन चमचे घेतली, हळद दोन चमचे घेतली आहे, इथं मटण मसाला दोन चमचे घेतला आहे, एक पाच चमचे इथं लाल तिखट घेतलं आहे, चवीनुसार आपण मीठ घेतलं आहे. आपण इथं खोबरं घेतलं आहे, आलं लसूण, इथं टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर लागेल आपल्याला, आणि इथं हरभरे भाजण्यासाठी घेतलेले आहेत. हे तेलात तळायचे आपल्याला. इथं तेल आणि पाणी. मी जे तुम्हाला आता हे दीड किलो मटणाचा जो सगळा अंदाज सांगितलेला आहे मसाल्याचा, त्यातच आपण हे अर्धा किलो चिकन आहे, हे मस्त सुक्कं चिकन आपण असं बनवणार आहे लपथपं. तर सगळ्यात आधी आपण इथं कांदा परतून घेतोय. धुवून घेतलाय कांदा चांगला. ह्यात थोडं तेल टाकलं होतं, आपण अजून एक पळीभर तेल टाकू, म्हणजे कांदा आपला पटकन तळला जाईल. तोपर्यंत आता आपण मटणाचं सूप तयार करून घेऊया. आता कुकर आपला छान तापलाय, आपण यात तेल टाकून घेऊया. सगळ्यात आधी आपण मटणाचं सूप तयार करून घेणार आहे आळणी पाण्यात. कांदा आपला इकडे छान परततोय. कांदा टाकते मी ह्याच्यात बारीक चिरलेला. कांदा आपला आता परतत आलाय चांगला. त्यात टाकूया दोन चमचे हळद. हळद टाकली, हळद छान परतली आपली. टाकते मटण. मटण टाकल्यानंतर त्यात आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकले. आता इथे मस्त आपण हळद मिठामध्ये हे सूप तयार करायला ठेवतोय. आता ह्याला झाकण टाकूया, थोड्या ताटवरती ठेवते मी थोडा वेळ. ताटामध्ये आपण ह्या पाणी ठेवूया.
आता हा जो मी मसाला बनवते ह्यातच आपण मस्त हे अर्धा किलो मी चिकन आणलेले, कारण काही लोक आमची मटण खात नाही, त्यासाठी मी अर्धा किलो चिकन आणलं. ते आपण ह्यामध्ये मस्त ग्रेव्ही टाईप चिकन बनवणार आहे. हे मटणाच्याच मसाल्यात करणार आहे. आता इथं तिथं आपला मस्त कांदा आता परतत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्याहीपेक्षा आपल्याला एकदम लाल कांदा भाजून घ्यायचा आहे हा. आता कांदा भाजेपर्यंत इकडं आपण पाणी जे ठेवले मटणाच्या कुकरवर ते पण आपलं चांगलं तापले. आता वाफेवर मस्त हळद मिठामध्ये आपलं मटण फ्राय झाले, बघू शकता तुम्ही. आता ह्यात आपण हे पाणी ओतून देतोय. आपण गरम पाणी ओतले. आता झाकण लावून देऊया कुकरला. अशा पद्धतीने ह्याला मस्त तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या, म्हणजे व्यवस्थित आपलं मटण शिजलं जाईल. कांदा पण छान भाजत आलाय आपला. आता कांदा छान परतला, बघू शकताय तुम्ही, मस्त लाल झालाय कांदा. आता आपला कांदा छान परतला. ह्यात आपण आलं कट करून टाकले आणि इथं लसूण टाकते. आता हे पण छान आपण परतून घेऊ ह्याच्यात. बघू शकता मस्त आपला कांदा लाल भाजून झालाय. गॅस बारीक करते मी आता इथं. इथं कांदा काढून घेऊया आपण तळलेला. त्या पद्धतीने आपला हा कांदा पण असा मस्त लाल परतून झालाय. ह्याच पद्धतीने आता मी खोबरं सुद्धा परतून घेते. आता खोबरं पण आपलं छान परतून झालंय. आपण इथं थोडेसे हरभरे घेतले भाजीसाठी, ते पण छान आता परतून घेऊया. मस्त बारीक गॅस करू, म्हणजे छान खरपूस फुटाणे भाजतील ह्याचे. हरभरे ह्याच्यासाठी टाकतो की आपली भाजी मिळून यावी आणि असे हरभरे भाजले की भाजीला पण छान टेस्ट येते. ह्याच्या ठिकाणी तुम्ही बाजरी टाकू शकता. मस्त बघा तेलावर आपले हे फुटाणे आता तयार झालेत छान. गॅस कमी करूया. हरभरे पण आपले छान भाजून झालेत, बघू शकता तुम्ही, त्याचे मस्त असे फुटाणे तयार झालेत तेलावर टाकल्यामुळं. ह्याच कढईमध्ये मी हा एक टोमॅटो टाकते, तो पण आपण छान असा परतून घेऊ तेलावर.
आता गॅस बंद करते. आपला मसाला पूर्ण आता भाजून झाला आहे सगळा. मस्त सगळं आपण हे तेलावर आता परतून घेतलंय, बघू शकता तुम्ही. आता ह्यात टाकणार आहे आपण कोथिंबीर, म्हणजे हा आपलं वाटण पूर्ण झालं. आता आता ह्याला छान आता आपण वाटून घेणार पद्धतीने मी सगळा मसाला वाटून घेतला आहे एकदम बारीक असा, बघू शकता तुम्ही. ह्याला चांगला मिक्स करून घेऊया आपण. आता हा मसाला छान मिक्स झाला आहे बघा. इथं आपण हे जे हरभरे भाजून घेतले होते हे ते हे वाटून घेतलेले आहेत, हे पण छान बारीक वाटून घेतलेत मी. मसालाही मस्त वाटून झाला आहे. आता सगळ्यात प्रथम आपण मटणाचाच मसाला आहे आपला, ह्यातच आपण आता चिकनची ग्रेव्ही तयार करतोय. टाकते मी तेल. तेल आपल्या आवडीनुसार टाका, कमी जास्त जसं लागेल तसं. साधारण दोन पूर्ण अख्ख्या पळ्या मी ह्यात टाकलेल्या आहेत तेलाच्या. आता तेल छान तापले, ह्यात टाकते कांदा. चिकन इथं छान आपण धुवून ठेवलं, हे अर्धा किलो चिकन आहे. आता कांदा आपला छान परतलाय, त्यात सगळ्यात आधी आपण हळद टाकतोय. दोन चमचे हळद टाकलेत, छोटा चमचा आहे हे बघा एवढा आहे, ते हे दोन चमचे आपण हळदीचे टाकले. अर्धा किलो चिकन आहे त्यामुळं छोटे दोन चमचे मी ह्यात तिखट टाकले. एक चमचा धना पावडर टाकले, चिकन मसाला टाकलाय मी ह्यात दोन चमचे. आता आपण हे जे वाटण वाटले हे टाकते मी ह्याच्यामध्ये, दोन्ही वाटण टाकून घेतोय. आधी टाकले मी हे सगळं आपला कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं आणि इथं टाकते हे जे चणे भाजले होते आपण हरभरे ते टाकलेत. आता हे छान आपण मस्त हलवून घेऊया. आता मसाला परतलाय आपला, आपण त्यात थोडंसं पाणी टाकूया म्हणजे व्यवस्थित आपली ग्रेव्ही तयार होईल. मसाला छान परतून झालाय, ह्यात टाकते मी चिकन. नुसार मीठ, मीठ लागलं पाहिजे.
आपण थोडंसं पाणी टाकूया शिजण्यापुरतं. आता अशा पद्धतीने आपण ह्यात एक तांब्या अर्धा तांब्या पाणी ओतलाय आणि ह्याला आता झाकण लावून घेऊ आणि मस्त ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. आता अशा पद्धतीने आपली चिकनची पण आता ग्रेव्ही टाईप भाजी झालेली आहे. आता आपण इथं मटणाची भाजी तयार करतोय. त्यासाठी इथं तेल टाकून घेतलं आपण. आपल्या आवडीनुसार तेल टाका, कमी जास्त. तेल आपलं तापले, तेलामध्ये आपण तिखट टाकून घेते मी दोन चमचे. आता तिखट टाकून त्याच्यामध्ये तेलामध्ये आपण मसाला टाकला, लाल तिखट मसाला, आणि त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटलं होतं ते टाकलेलं आहे. त्यात टाकते एक चमचा धना पावडर. इथं टाकतोय आपण हा काय सावजी मटण मसाला, हा थोडासा टाकूया. अशा पद्धतीने आपले मसाला आता छान परतून झालाय, कलर पण छान आलाय बघा. इकडे आपण आता लगेच कुकर उघडूया. इथं आता मटणाचं सूप पण तयार झालंय आपलं. आता मसाला आपण त्याच्यात टाकून देतोय. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला तळला होता त्याच कढईत आपण पाणी टाकून थोडंसं भाजीत टाकून देतोय. अशा पद्धतीने मी मटणाची भाजी आता तयार केली, बघू शकता तुम्ही. आता हिला छान मस्त आपण उकळी देऊन घेऊया. आता ह्याला चांगली आपण उकळी येईपर्यंत जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं ह्याला आपण असंच उकळी येईपर्यंत ठेवणार आहे. आता अशा पद्धतीने मस्त आपलं हे मटणाचं कालवण तयार झाले, बघू शकता तुम्ही. मस्त तरीबाज झाले. गॅस आता बंद करूया आपण. आणि अशाच पद्धतीने आपले चिकनचं पण तयार झालेलं आहे, खूप मस्त झाले बघा. वाढायला घेऊया. सगळ्यात आधी सगळ्यात आधी आपण चिकन तयार केलेले हे घेते वाढायला. मस्त तरीबाज आपली चिकनची भाजी तयार झाली आहे.
आणि इथं मटणाची भाजी तयार झाली. अरे मस्त आपली मटणाची भाजी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथंही आपली चिकनची भाजी तयार झाली आहे. दोन्ही भाज्या खूप छान झाल्यात, तर्रीबाज झाल्यात अगदी, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने एकाच वाटणामध्ये आपण छान ही मटणाची रस्सा भाजी तयार केली आहे. इकडं आपण थोडं ग्रेव्ही टाईप आपण चिकनची भाजी तयार केली. दोन्ही भाज्या खूप सुंदर लाल भडक आणि तर्रीबाज झालेल्या आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.